रवींद्र कांबळे यांचा टोबॅको फ्री इंडिया अवॉर्डने सन्मान. तंबाखू मुक्त शाळा अभियान पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षाकरिता रवींद्र कांबळे यांची निवड सलाम मुंबई फाउंडेशन व नरोत्तम सक्सेरिया फाउंडेशन यांच्या वतीनं करण्यात आला. पुरस्कार वितरणाचा सोहळा मुंबई प्रेस क्लब येथे मोठ्या दिमाखदार पद्धतीनं संपन्न झाला.
सदरचे पुरस्कार राजीव निवतकर, आयुक्त, मेडिकल एज्युकेशन अँड रिसर्च, महाराष्ट्र राज्य, डॉक्टर विवेक पाखमोडे, सहसंचालक, मेडिकल एज्युकेशन अँड रिसर्च, महाराष्ट्र राज्य, रीटा परवडे, सहाय्यक संचालक, आरोग्य विभाग, महाराष्ट्र राज्य, नंदिनी रामचंद्रन, सीईओ, सलाम मुंबई फाउंडेशन, मनीष जोशी, सीईओ, नरोत्तम सक्सेरिया फाउंडेशन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्मृतिचिन्ह व पंचवीस हजाराचा रोख रक्कम प्रदान करून पुरस्कार देण्यात आले. नरोत्तम सक्सेरिया फाउंडेशन व सलाम मुंबई फाउंडेशन गेले दोन हजार नऊ पासून तंबाखूमुक्त शाळा अभियानासाठी आरोग्य विभाग, शिक्षण विभाग यांच्याबरोबर बारा राज्यामध्ये काम करीत आहे. सदर कार्यक्रमासाठी सलाम मुंबई फाउंडेशन उपाध्यक्ष राजश्री कदम, नरोत्तम सक्सेरिया फाउंडेशन उपाध्यक्ष डॉक्टर हिमांशू, सलाम मुंबई फाउंडेशनचे general manager Kalpana Pillai, assistant general manager Deepak Patil, assistant general manager Marina madam आदींसह मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.